तळोदा नगरपालिकेचे शिवसेनेचे उमेदवार हितेंद्र क्षेत्रीय यांच्या प्रचार सभेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर सभा घेतली. तळोदा नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकणार, एकनाथ शिंदे यांचा विश्वास. आदिवासी समाज सर्वांना मनापासून प्रेम करतो तर मनापासून दुश्मनही करतो. एकनाथ शिंदे यांच्या रोषणी नेमका कोणाकडे? तळोदा शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हितेंद्र क्षेत्रीय यांच्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर सभा घेतली. तळोदा पालिकेवर शिवसेनेच्या भगवा झेंडा फडकव्याचा आहे. तळोदा शहरासाठी कोट्यवधी निधी दिलेला आहे. नगर विकास खाता माझ्याकडे असल्याने मोठ्या प्रमाणावर निधी देणार असून मी आजपासून तळोदा शहराला दत्तक घेत आहे. यामुळे शहराचा चेहरा मोहरा बदलणार असल्याने यासाठी लाडक्या बहिणींनी शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करा. मी शब्दाचा पत्ता असून मी दिलेल्या शब्द पूर्ण करत असतो. येणाऱ्या 2 तारखेला तुम्ही मतदान केलं तर मी तुमच्या भेटीसाठी 3 तारखेला येऊन आनंद उत्सव साजरा करणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.